नमस्कार, मी अनुजा तुम्हा सर्वांचं मराठी वाईब्समध्ये स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत दोन हजार चोवीस मध्ये आलेले पाच सुपरहिट मराठी चित्रपट. दोन हजार चोवीस हे वर्ष मराठी चित्रपटांसाठी इतकं खास नव्हतं, पण हे वर्ष गाजवलं ते काही ऐतिहासिक आणि सिक्वेल चित्रपटांनी. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिला चित्रपट आहे धर्मवीर टू. आपल्या सर्वांना माहिती आहे की हा चित्रपट दोन हजार बावीस मध्ये आलेल्या धर्मवीर या चित्रपटाचा पुढचा भाग आहे. या चित्रपटात आनंद दिघे साहेबांनी केलेल्या कामाची दखल घेण्यात आली आहे. प्रवीण तरडे दिग्दर्शित या चित्रपटात प्रसाद ओक व क्षितिज दाते हे मध्यवर्ती भूमिका साकारतात. चित्रपटाची टॅगलाईनच आहे साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट. चर्चेत असल्यामुळे या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर पंधरा कोटींची कमाई केली. आपण हा चित्रपट झी फाईव्ह वर बघू शकता. दुसरा चित्रपट आहे शिवरायांचा छावा. हा चित्रपट दिग्पाल लांजेकर यांनी दिग्दर्शित केला आहे. मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर चित्रपट आधारित आहे. शिवराय अष्टकमधील हा सहावा चित्रपट. या चित्रपटात भूषण पाटील, चिन्मय मांडलेकर, मृणाल कुलकर्णी हे कलाकार आहेत. या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर अकरा कोटी कमावले. हा चित्रपट प्राईम व्हिडिओवर आपण बघू शकता. तिसरा चित्रपट आहे नवरा माझा नवसाचा टू. वीस वर्षापूर्वी आलेल्या नवरा माझा नवसाचा या चित्रपटाचा हा पुढचा भाग. सचिन पिळगावकर दिग्दर्शित या चित्रपटात सचिन पिळगावकर, सुप्रिया पिळगावकर, अशोक सराफ, स्वप्नील जोशी ही दिग्गज मंडळी आपल्याला दिसतात. ही फॅमिली ह्या वेळेस रेल्वेचा प्रवास करताना दिसते. ह्यावेळेस कॉमेडीचा तडका कमी असला तरी लोकप्रिय चित्रपटाचा दुसरा भाग असल्यामुळे हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर सुपरहिट ठरला आणि चित्रपटाने तब्बल पंचवीस कोटींची कमाई केली. हा चित्रपट तुम्हाला प्राईम व्हिडिओवर बघायला मिळेल. चौथा चित्रपट आहे नाच ग घुमा. घरातील करती स्त्री आणि घरकाम करणारी स्त्री यांच्यातील नात्या नातेसंबंधांना फुलवणारी ही गोष्ट आहे. घरकाम करणाऱ्या स्त्रीचं महत्त्व चित्रपटात अधोरेखित होतं. परेश मोकाशी दिग्दर्शित या चित्रपटात मुक्ता बर्वे, सारंग साठे, नम्रता संभेराव आदी कलाकार आहेत. ह्या वर्षीचा हा हायेस्ट ग्रॉसिंग चित्रपट असून चित्रपटाने तब्बल सत्तावीस कोटी कमावले आहेत. हा चित्रपट तुम्हाला प्राईम व्हिडिओजवर बघायला मिळेल. पाचवा चित्रपट आहे फुलवंती. हा या वर्षीचा बहुचर्चित चित्रपट. प्राजक्ता माळीने चित्रपटातून निर्मिती क्षेत्रात पदार्पण केले. स्नेहल तरडे हिने चित्रपटाचे दिग्दर्शन केले असून फुलवंती म्हणून प्राजक्ता माळी आपल्याला मुख्य भूमिकेत दिसते. चित्रपटात गश्मीर महाजनी, ऋषिकेश रानडे महत्त्वपूर्ण भूमिकेत दिसतात. पेशवेकालीन नृत्यांगनेवर आधारित हा चित्रपट प्रेमाचा वेगळा दृष्टिकोन दाखवून जातो. या चित्रपटाने सात कोटी कमावले असून हा चित्रपट आपल्याला प्राईम व्हिडिओजवर बघायला मिळेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कोणता चित्रपट तुम्हाला आवडला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.